ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्रीमती निवेदिता माने यांची आवाडे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. महावीर जयंतीच्या शुभेच्छाबरोबरच लोकसभा निवडणुकीची चर्चा. महावीर जयंतीच्या पार्श्वभूमीवर माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांनी माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या निवासस्थानी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. महावीर जयंतीच्या शुभेच्छा देताना लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने देखील उभयतांमध्ये चर्चा झाली.
माजी नगराध्यक्षा किशोरी आवाडे आणि मौसमी आवाडे यांनी त्यांचे स्वागत केलं. सात मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आमदार प्रकाश आवाडे यांनी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्धार केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिष्टाईनंतर त्यांनी ही घोषणा केली होती. त्यानंतर माने कुटुंबियांपैकी कोणीतरी येऊन आवाडे परिवाराची भेट घेईल असं बोललं जात होतं, मात्र तसे झाले नाही. रविवारी महावीर जयंतीच्या निमित्ताने श्रीमती माने यांनी सदिच्छा भेट देऊन या चर्चेला पूर्णविराम दिला. यापूर्वी राजू शेट्टींच्या विरोधामध्ये निवडणूक रिंगणात असताना श्रीमती माने यांनी आवाडे यांच्या निवासस्थानी गुढीपाडव्याचा मुहूर्त साधत पुरणपोळीचा आस्वाद घेतला होता. आज महावीर जयंतीच्या निमित्ताने माने आवाडे यांच्या भेटीनंतर जुन्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा मिळाला. श्रीमती माने यांच्यासोबत माजी उपनगराध्यक्ष उदय बुगड, भाऊसाहेब आवळे, रवी रजपुते, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, रवींद्र लोहार, दीपक ढेरे आदींसह प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.